तर सगळ्यांची Shopping झाली ऑलमोस्ट, फक्त आता 2-3 जणांचे घ्यायचे कपडे काहीतरी, कारण की उद्या आम्ही फायनली चाललो आहे फार्म हाऊसला. फुल फॅमिली, सगळेजण फॅमिली चाललो आम्ही फार्म हाऊसला. DMart जायला आम्ही शॉपिंगला चाललो जरा. तर मी आणि पिऊ रेडी झालो आहे, बाकी सगळे येत आहे आता. तर आता थोड्या वेळात निघतो आम्ही. तर निघालो तर आम्ही, रिक्षा तर आमची आली आहे, पण काकी अजून आल्या नाहीत, यायची आहेत. तुम्ही जे बॅकग्राऊंड म्युझिक लावले त्याच्याने आम्हाला कॉपीराईट यायचा.
आम्हाला जाऊ दे.
जाऊ दे नाही, आपलं चिंता करतील ते बाबा.
तर आता आमची Shopping करून झाली आहे. ॲक्च्युली झालं असं की फोन राहिला बॅगेमध्ये सील, तर मी आता फोन काढला आहे. बाकी काय सुरी घेत आहे. तर एवढी सगळी Shopping घेतली आम्ही. आता बघू, आता चेंजिंग करून बघायचं आहे. अजून पण बाकी आहे Shopping. आणि बाय झोपली आहे, तर बायला ठेवली आम्ही ट्रॉलीत. काकी बाय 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 माझी बाय. तर बाय झोपली इथे, तर बायला मस्त झोपवली इथे आम्ही. अजून Shopping बाकी आहे, करता होता. कुठे गेल्या त्या पोरी? एक काम करू ना, घालून बघूया ना आपण हे सगळं घेतलंय ते.
इथे
नाही ना. घ्या ना मग, तुम्हाला काय घ्यायचं ते.
नाही घेते ना.
ऐका ना, इकडे या दोघी पण. चप्पल घेताय?
माझी चपलीसारखी चप्पल. चला.
तर आता हे सगळे काय पॅन्टी वगैरे घेत आहेत. अजून बाकी वन पीस बघू आपण या. तर आम्ही वन पीस बघतो. अजून मला बायला पण काहीतरी घ्यायचं आहे. बायसाठी काही घेतलंच नाही आपण.
बाबूला पण काही नाही.
आणि धनुताईला घेतलं ना.
हा मग.
तर सगळ्यांची Shopping झाली ऑलमोस्ट, फक्त आता 2-3 जणांचे घ्यायचे कपडे काहीतरी, कारण की उद्या आम्ही फायनली चाललो आहे फार्म हाऊसला. फुल फॅमिली, सगळेजण फॅमिली चाललो आम्ही फार्म हाऊसला. तर कुठे जाऊ ते तुम्हाला उद्या कळेल. ताई घालून दाखवा एक मिनटं. हा एकदम भारी. घ्या चला, घ्या चला, मस्त वाटतंय पायात, मस्त वाटतंय. मला आवडलं, मस्त वाटतंय. तर ठीक आहे, मी पण एक गॉगल बघून येते माझ्यासाठी.
मला सुपरमॅन पाहिजे.
सुपर मार्केट.
लेहंगा घेतात, लेहंगा.
तर हा लेहंगा हा मम्मीसाठी बघायला.
लेहंगा ना. मम्मींसाठी. ही साकी Shopping करताना आमच्या पोरीला झोपवली.
घ्यायचे यकीला चॉईस टिकिंची कशासाठी? काय नाही, सगळा वाकरून ठेवलाय नी वाकरून. है ना, इकडं बघ, हीच ती.
ही घेऊ का?
बघू शकता, सगळा वाकरून म्हणा का आई गॉगल घेताय म्हणा. पिवळं होईल ना.
फायनली शॉपिंग झाली, आता आलोय बिलिंगला.